अमरावती अंबानगरीमध्ये दिनांक वीस जून पासून सुरू झालेल्या अमरावती महोत्सवामध्ये विविध कला, गीत गायन, संगीत, नृत्य इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध वस्तू साहित्यांचे स्टॉल सोबतच एक्झिबिशनच्या माध्यमातून अमरावतीकरांना एक सुंदर सोहळा अनुभवायला मिळतोय. दिनांक बावीस जून रविवार रोजी सायंकाळी या महोत्सवामध्ये स्टार कराओके क्लब अमरावतीच्या वतीने हिंदी मराठी फिल्मी गीतांचा कराओके संगीत संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये स्त्री पुरुष गायक वृंदांनी एकापेक्षा एक उत्तम गाणी सादर केली. यामध्ये advocate Dadasaheb Hadke, doctor Udapurkar, Rajesh Rangari, Swati Adgulwar, little star Soham Bhokare, Jyoti Ingade, Sonali Bawaner, young star Saksham Dongre, Nisha Kale, Anant Patne, Nandkishor Wankhede, Swati Adgulwar, Vandana Lokhande, Nitin Wadnare, Sunita Tantarpale, Devyani Kolape, Sonawane Wagh, Suman Bhagat, S M Munna, Monika Patil, Borkar, Mavaskar, Bhule sir, Nisha Kale, Akash sir, Sunanda Tayde, Gajanan Chakranarayan, Manoj Sonarkar, Manju Mete, Varun Rishikesh Tayde, Jayashree Solanke इत्यादी गायकांनी आपलं सादरीकरण केलं. कराओके सिंगिंग शोच्या या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व गायक कलावंतांचा पंचवीस जून रोजी या कार्यक्रमाचे आयोजक नंदा वाघमारे, रत्ना पाटील, उज्ज्वलाताई आणि प्रायोजक एपीजी न्यूजचे संपादक नदीम अहमद, अनुप सर यांच्या उपस्थितीत सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. भारत कला दर्पणचे संचालक ॲडव्होकेट दादासाहेब हाडके पाटील यांचा सुद्धा यावेळी विशेष मीडिया सपोर्टसाठी खास सत्कार करण्यात आलाय.
क्या रखा है तेरा ही दर्द छिपा रखा है।